श्री गणेशाय नमः. श्रीराम जय राम जय जय राम. भगवान श्रीराम भगवंत हे नेहमी अव्यक्त स्वरूपात असतात. जेव्हा ते व्यक्त होतात, आकारात येतात, देह धारण करतात, तेव्हा शिस्त, न्याय, प्रेम, माया, दयाळूपणा हे सर्व गुण बरोबर घेऊन येतात आणि गरज असेल तेव्हा प्रकटही करतात. श्रीराम स्वतः भगवंताचे अवतार होते. प्रभू रामचंद्रांचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्या असे लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांनी पुत्र, राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांची मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिलेला आहे. त्यावरूनच प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात. हा आदर्श घालून देताना त्यांच्या ठाई मनुष्य म्हणून असलेल्या सर्व गुणांचा प्रत्यय दिसून येतो. स्वतः भगवंतांचा अवतार असताना त्यांच्या वडिलांचा अवेळी मृत्यू का झाला असा प्रश्न सामान्य माणसाला पडतो. परंतु त्याकरता भगवंताचा जन्म कोणत्या कारणासाठी झाला याचा अभ्यास करणे आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून वरील प्रश्नाचा योग्य विचार झाला पाहिजे. श्रीरामांचे कार्य वडिलांना वाचवायचे नव्हते तर रावणाला ठार मारायचे होते. तसेच ज्या ज्या लोकांची दैत्यवृत्ती होती त्यांचा नाश करायचा होता. रावणाला मारण्याआधी अनेकांच्या मार्फत त्याला सुचवले गेले की त्याने श्रीरामांना शरण जावे, परंतु दुराग्रही आणि हट्टी स्वभावाच्या रावणाने ते ऐकले नाही आणि म्हणून नाईलाजास्तव धर्मरक्षणासाठी श्रीरामांनी त्याचा नाश केला. संसारात आणि व्यवहारात राहून सामान्य लोकांनी कसे वागावे याचा आदर्शही श्रीरामांनी निर्माण केला. सीतामाई ही शक्ती होती. ती अत्यंत स्वच्छ व शुद्ध होती याची त्यांना पूर्ण खात्री होती. फक्त लोकापवाद टाळण्यासाठी त्यांनी सीतेची अग्निपरीक्षा घेतली. यातून श्रीरामांची शिस्तप्रिय वृत्ती दिसते. खारीसारख्या लहानग्या जीवानेही सेतुबंधनासाठी भक्तिपूर्वक केलेल्या प्रयत्नांचे श्रीरामांनी तिला गोंजारून कौतुक केले. तसेच भक्तीने व श्रद्धापूर्वक अंतःकरणाने शबरीने अर्पण केलेल्या उष्ट्या बोरांचा स्वीकार केला. यावरून त्यांच्या ठाई असलेले प्रेम आणि दयाबुद्धीच दिसून येते. श्रीरामांबरोबर जे जे होते त्यांचा उद्धार झाला आणि त्यांच्या विरुद्ध जे जे होते त्यांचा नाश झाला. जय श्रीराम.